मंडळी, Marathwada मुक्ती संग्राम दिन उद्यावर येऊन ठेपलाय, पण हाच मुक्ती संग्राम सध्या जातींच्या आणि आरक्षणाच्या विळख्यात अडकून पडलाय. कारण महाराष्ट्रात कालपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी संघर्ष रंगलाय असं आपण पाहिलं, पण आता नवीन वादळ उभं ठाकलंय, ते म्हणजे बंजारा समाजाचा आरक्षण लढा. आणि पुन्हा केंद्र एकच, ते म्हणजे बीड. बीडमध्ये हजारोंच्या संख्येने काढलेला मोर्चा, त्यात धनंजय मुंडेंचं आक्रमक भाषण आणि त्यानंतर त्यांच्या एका वक्तव्यामुळेच निर्माण झालेला प्रचंड वाद. म्हणजे धनंजय मुंडे खरं तर बंजारा समाजासाठी मोर्चात गेले आणि बंजारा आणि वंजारी एकच म्हणताच तो समाज मुंडेंवर बरसला. त्यामुळे नेमका बंजारा आणि वंजारीमध्ये फरक आहे का? बंजारा समाजाला खरंच ST आरक्षण मिळू शकतं का? की या मागणीमुळे राज्यात नवं संकट उभं राहणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे मुंडे यांचं राजकीय समीकरण या आंदोलनात कुठे बसतंय? चला या सगळ्याचा उलगडा करूयात या सविस्तर विश्लेषणात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, बीडच्या रस्त्यांवर नुकताच बंजारा समाजाचा विराट मोर्चा निघाला. हातात झेंडे, तोंडून घोषणाबाजी आणि एकच मागणी, आम्हाला ST आरक्षण मिळालंच पाहिजे. बंजारा गोरमाटी समाजाची भूमिका स्पष्ट आहे. तेलंगणा, कर्नाटक, राजस्थान सारख्या राज्यांमध्ये आम्हाला आधीपासून ST प्रवर्गात मान्यता आहे, मग महाराष्ट्रात आम्हाला न्याय का नाही? सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार आम्हालाही ST प्रवर्गात आरक्षण द्यावं, कारण त्यात बंजारा समाज आदिवासी असल्याचा अधिकृत नोंदी आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे आंदोलन सुरू झालं, विराट मोर्चा निघाला. किंबहुना याच व्यासपीठावर धनंजय मुंडे आले आणि त्यांनी थेट सरकारवर हल्लाबोल केला. म्हणाले, समित्या अभ्यासगट करून वेळ दवडण्यात काही अर्थ नाही, थेट आरक्षण द्या, हा समाज मागासलेला आहे आणि या लढ्यात मी शेवटपर्यंत तुमच्या सोबत आहे. मुंडेंनी यावेळी एक वेगळं विधानही केलं. मंत्री नाही म्हणून मला हा लढा रस्त्यावर येऊन लढता येतोय, मंत्री असतो तर कदाचित इथे आलो नसतो. म्हणजे आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत त्यांनी सरकारलाच कोंडीत पकडलं. पण गंमत बघा, ज्यासाठी मुंडे इतक्या जोरात सरकारवर तुटून पडले त्याच समाजाने अचानक त्यांच्या विरोधात आवाज उठवला. कारण मुंडेंनी भाषणात म्हटलं की बंजारा आणि vanjarisamaj एकच आहे आणि हेच विधान बंजारा समाजाच्या जिव्हारी लागलं. त्यांचा सूर लगेच बदलला. लोकांनी घोषणाबाजी सुरू केली, वंजारी आणि बंजारा वेगळे आहेत. समाजाने थेट मागणी केली की मुंडे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. म्हणजे एका वाक्यामुळे संपूर्ण आंदोलनाचा रंग बदलला. म्हणजे काय, ज्यासाठी मुंडेंनी सरकारवर आक्रमक भाष्य केलं त्याच समाजानं मुंडेंविरोधात मोर्चा वळवला. राजकारणात याला म्हणतात बूमरँग. आता इथे थोडं थांबून आपण समजून घ्यायला हवं की खरंच बंजारा आणि vanjarisamajat काय फरक आहे.
कारण साधारण लोकांना दोन्ही नावं सारखी वाटतात आणि याच गोंधळातून वाद निर्माण होतो. मात्र बंजारा समाज हा मूळ व्यापारी जमात म्हणून ओळखला जातो. लमाण किंवा गोर बंजारा नावानेही त्यांची ओळख आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ते सैन्याला रसद पुरवायचे. लांबडी ही त्यांची मुख्य भाषा. काही राज्यात ते अनुसूचित जातींमध्ये म्हणजे SC प्रवर्गात, तर महाराष्ट्रात ते विमुक्त जमाती VJ प्रवर्गात मोडतात. दुसरीकडे VanjariSamaj हा राजस्थानातून स्थलांतरित झालेला क्षत्रिय वंशाचा गट. त्यांची परंपरा, वेशभूषा आणि भाषा पूर्ण वेगळी आहे. महाराष्ट्रात ते भटक्या जमाती ड NTD या श्रेणीत मोडतात. म्हणजे नावात साम्य असलं तरी दोन समाजांचं सामाजिक वर्गीकरण आणि इतिहास संपूर्ण भिन्न आहे. त्यामुळे बंजारा समाजानं लगेचच निषेधाचा सूर लावला की आम्ही आणि वंजारी एक नाही. आता प्रश्न असा उपस्थित होतो की धनंजय मुंडेंचं हे चुकलेलं विधान की राजकीय डावपेच, यावर आता मोठी चर्चा सुरू झाली आहे. कारण मुंडेंची बंजारा समाजाशी ऐतिहासिक नाळ आहे. ते स्वतः म्हणाले की या समाजातील अर्ध्यांची नावं मी डोळ्यापुढे ठेवू शकतो, पण आता हाच समाज त्यांच्यावर नाराज होतोय. म्हणजे राजकारणात म्हणतात ना, बुमरँग परत फिरला. राजकीय दृष्ट्या या मागणीचं समीकरण खूप गुंतागुंतीचं आहे. आधीच मराठा आरक्षणाच्या मागणीवरून राज्याचं वातावरण तापलेलं आहे. मराठ्यांना कुणबी दाखला देताना सरकारनं हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला आणि त्यासाठी GR काढला. त्यावरून ओबीसी समाज आक्रमक झाला की आमचं आरक्षण धोक्यात येईल. आता जर त्याच गॅझेटच्या आधारे बंजारा समाजालाही ST मध्ये घेतलं तर विद्यमान ST समाज आक्रोश करणार हे नक्की आहे. म्हणजे सरकार समोर तीन आगी, मराठा, ओबीसी आणि आता बंजारा, या तिन्ही समाजांचा एकत्रित दबाव हाताळणं सोपं नाहीये. कारण आरक्षण म्हणजे केवळ हक्क नाही तर मतांचं राजकारण. Marathwada आणि विदर्भातील अनेक मतदारसंघात बंजारा समाज निर्णायक आहे. मुंडेंनी या लढ्यात उतरून समाजाचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला, पण चुकीच्या विधानामुळे त्यांच्याच पायाखालची जमीन सरकत चालली आहे. यातला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बंजारा समाजाला खरंच ST आरक्षण का हवंय? तर उत्तर आहे त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणात. इतर राज्यांमध्ये ST म्हणून मान्यता मिळाल्यामुळे त्यांना शैक्षणिक आणि नोकरीच्या संधी जास्त मिळतात, पण महाराष्ट्रात VJNT मध्ये राहिल्यामुळे त्या तुलनेत संधी कमी मिळतात. म्हणूनच त्यांचा आग्रह आहे की हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रानंही आम्हाला ST मध्ये घ्यावं. म्हणजे पाहिलं का मंडळी, हा मुद्दा फक्त आरक्षणापुरता मर्यादित नाही. हा मुद्दा राजकीय प्रतिष्ठेचा, समाजातील असंतोषाचा आणि सत्ताधाऱ्यांच्या निर्णय क्षमतेचा आहे. धनंजय मुंडेंनी जरी सरकारवर टीका करून समाजाच्या पाठीशी उभं राहायचा प्रयत्न केला तरी एका चुकीच्या विधानामुळे त्यांनी स्वतःलाच कठीण प्रसंगात आणून ठेवलंय. कुठेतरी संतोष देशमुख प्रकरण शांत होत असताना पुन्हा धनंजय मुंडे बंजारा समाजाच्या माध्यमातून पुन्हा सक्रिय होण्याच्या तयारीत दिसून येत आहेत.
मात्र आता ते थेट वादात सापडले. एकंदरीतच बंजारा समाजाचं हे आंदोलन आता कुठे जाणार? सरकार गॅझेट लागू करून त्यांना एसटी आरक्षण देणार का, की या मागणीमुळे पुन्हा राज्यात नवं वादळ उठणार? आणि महत्वाचं म्हणजे धनंजय मुंडेंचं राजकीय भविष्य या वादळातून सुरक्षित बाहेर येईल का, की त्यांचा आधारच समाज त्यांच्यापासून दूर करेल? उत्तर अजून मिळालेलं नाही. पण एवढं नक्की, बंजारा समाजाचं आंदोलन आता केवळ सामाजिक प्रश्न नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील पुढचं मोठं रणांगण बनणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे बंजारा समाजाची मागणी योग्य आहे का, की पुन्हा जातीमध्ये आणि राजकारणामुळे महाराष्ट्र भाजला जातोय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.